नमस्कार मंडळी, appiamchicollector या मालिकेत असं पाहायला मिळत आहे की अमोलच्या आग्रहाखातर अर्जुन अप्पी एकत्र राहण्याचा निर्णय घेतात. तर इकडे आर्या नवनवीन डाव आखते. अर्जुनसमोर येताना साधेपणाचं आव आणत तू अमोलबरोबर वेळ घालवायला हवा आणि तू त्याला वेळ द्यायला हवा असंही ती सांगते. अर्जुनला वाटते की आपल्यासाठी आर्या किती करते. त्यानंतर ते दोघं आईस्क्रीम पार्लरमध्ये आईस्क्रीम खायला जातात तेव्हा आर्या म्हणते, अर्जुनच्या मनात नक्की काय चालले हे मला समजून घ्यायला हवं. म्हणून ती अर्जुनला विचारते, अप्पीला तुझ्या बदललेल्या आवडीनिवडीबद्दल तू सांगितलं आहेस का? यावर अर्जुन सांगतो की अजून तरी मला तसं काही वाटत नाही. आपला साखरपुडा झाल्यानंतर माझ्या मनात अप्पीबद्दल तसं काही नाही. त्यानंतर अर्जुन व अप्पी घरी येतात तर इकडे अमोल त्यांची वाट पाहत असतो. त्यानंतर दोघेही अमोल सरप्राईज देत रूममध्ये घेऊन जातो आणि फोटो दाखवत सांगतो की आपण तिघे एकाच रूममध्ये राहणार आहोत. हे ऐकल्यानंतर अर्जुन आणि अप्पीला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर अमोल अजून एक सरप्राईज आहे असं सांगून खोलीबाहेर निघून जातो. आपल्याला काही करून अमोलशी बोलायला हवं असं अर्जुन बोलत असतो. तेव्हा तो असंही म्हणतो की आपण फक्त अमोलसाठी एकत्र आहोत, या पलीकडे आपल्यामध्ये काही नाही हे अमोलला सांगायला हवं. हे सगळं अमोल ऐकतो. तेव्हा अमोल त्यांना विचारतो, तुमचं एकमेकावर प्रेम नाही आहे का? त्यानंतर ते दोघे अमोलला समजवण्याचा प्रयत्न करतात, आम्ही दोघं तुझ्यासाठी असू आणि कायम तुझ्याबरोबर असू. हे ऐकल्यावर अमोलही खुश होतो. आता अमोल दोघांना एकत्र आणण्यासाठी कोणता तरी मोठा नवीन प्लॅन आखायला हवा असं सुचवतो. आता अर्जुन व अप्पी एकत्र येणार का हे पाहणे मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये रंजक ठरेल.